च्या बाजारामध्ये आणि बाजारातून भाजे भाज्या आणि फ्रूट आणि ॲज अ कम्पेअर तुम्ही जर कोल्हापूर आणि अंबरनाथ जेवायला मी हे असं केलंय मी. Hello everyone, welcome back a new vlog. कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आणि मी आलेले आहे कोल्हापुरातून आणि झालेत बरेच दिवस, तरी पण पसारा बघा किती पडलेला आहे. आल्यानंतर घराची सगळी अशी वाताहत झाली होती. आणि मंडळी हे सगळं तुम्हाला मी शूट करून दाखवते, पण हे सगळं बिफोर आहे, आफ्टर काय काय केलं सगळं, हे सगळं क्लिनिंग कसं केलं काय केलं ते काहीच शूट केलं नाही मी, कारण की संध्याकाळी की मी अचानक मला खूप वेळ झाला आहे सगळं काम करेस तर, आणि मला जायचं होतं बाजारात, त्यामुळे मी गेलेले बाजारामध्ये. आज सोमवार असल्यामुळं सोमवारचा बाजार होता, भाजीपाला आणायचं होतं. भाजीपाला अजिबात नव्हता, त्याच्यामुळं सगळं घेऊन आले आणि आता स्वयंपाक करते. संध्याकाळच्या स्वयंपाकात ह्यांना विचारलं काय करू, तर बोलले जास्त काही भूक नाही आहे, त्यामुळं मी म्हटलं वरण भात करू का, तर वरण भात नको बोलले, बटाटे असतील तर आमटी कर बटाट्याची. ही आमच्या गावाकडे नेहमी की नाही आमच्या म्हणजे आमच्या आई त्यांच्याकडे सांगते तुम्हाला, माझ्या माहेरी तिकडं खूप की नाही जेव्हा बटाटे होतात ना तेव्हा बटाट्याची आमटी, बटाट्याची भाजी, बटाट्याचा रस्सा हे आमचं सगळं फेवरेट आहे. पण आमच्याकडचे जे बटाटे असतात ना बेळगावी बटाटे, ते एक एकदम वेगळ्या चवीचे असतात. तर नुसताच जरा रस्सा केला ना तरी खूप छान लागतात. तिकडे पण मला तसे बटाटे भेटले होते थोडेसे, म्हणजे तेवढे पण नाही पण गोड नसतात ते बटाटे. असे बटाटे कधीतरीच इकडच्या बाजारामध्ये मिळतात जे गोड नसतात. म्हटलं आता त्याची आमटी करूया. तर काकडी वगैरे पण सगळं घेऊन आलेली आहे मी. आणि थोडंसं सॅलड कापलं. सॅलड खूप दिवसांनी खाल्लं आहे आता मी, कारण की टोमॅटो काकडी वगैरे संध्याकाळी तसं खायचं नसतंय, म्हणजे टोमॅटो खाऊ शकतो आपण, पण काकडी वगैरे थोडंसं थंड होतंय म्हणतात, खाऊ नये रात्री, पण चालतंय कधीतरी असं, एवढं आपण विचार करायचं नाही, कधी रोज नाही चा करायचं नाही, पण कधीतरी चालतं असं. म्हणून मग मी मस्त अशी काकडी सलाद कापून घेतला आधी, आणि मग कांदा टोमॅटो कापून घेतला आहे, बटाटे स्वच्छ धुवून घेतले आधी, आणि परत एकदा आता मी कापून परत मी धुणार आहे, कारण की थोडंसं स्टार्च याच्यातलं घालवलं ना आपण तर बटाट्याचे थोडं गोडूच लागत नाहीत. साधी सिंपल भाजी आहे एकदम, कढीपत्ता घातलाय थोडा, जिरं मोहरी घातले, कांदा घातलाय, टोमॅटो घातलाय. काही जण शेंगदाण्याचं कूट घालतात, पण आमच्याकडे शेंगदाण्याचं कूट वगैरे काही नसतं, साधी सिंपल भाजी असते ही. थोडेसे बटाटे शिजले ना की बटाटे थोडेसे कुस्करायचे त्याच्यामध्ये, त्यामुळे थोडासा थिकपणा येतो बटाट्याच्या आमटीला. आणि थोडंसं कोल्हापुरी लाल तिखट मीठ असं घातलंय, आणि एक थोडा जास्त वेळ ह्याला शिजू द्यायचं, त्यामुळे छान होते आमटी. तर मंडळी मी गेलेले सोमवारच्या बाजारामध्ये आणि बाजारातून भाजे भाज्या आणि फ्रूट, आणि ॲज अ कम्पेअर तुम्ही जर कोल्हापूर आणि अंबरनाथ कोल्हापूरच्या भाज्या म्हणजे टेस्ट थोडी वेगळीच असते, म्हणजे चांगली असते यापेक्षा. म्हणजे तिकडच्या पालेभाज्या खूप चांगल्या असतात चवीला. लईच महाग आहे तिकडं अहो. म्हणजे तुम्हाला सांगते अक्षरशः गाजरं की नाही तिकडची थोडी वेगळी गाजरं असतात, पण असली, असली गाजरं पण की नाही तिकडं ऐंशी रुपये किलो सांगत होते बाजारात. आम्ही साठ रुपयानं आणले त्या दिवशी कशी बशी, पण इथं वीस रुपये किलो आहे ही गाजरं. सेम ही गाजरं बघा वीस रुपये किलोनं आणलेत मी. साहेब आमचे विचारतायत डास कुठून आले, मी म्हटलं त्यांचा पत्ता विचारते आणि सांगते कुठून आल्यात ते. आणि आलं पण बघा किती छान आलं आहे, असं नाही आहे की आलं खराब वगैरे आहे. तर हे आलं तीस रुपये पाव किलो आहे इथं. म्हणजे तिथल्या भाजीवाल्यांना सुद्धा खरं वाटत नव्हतं की मुंबईला कसं काय भाजीपाला एवढा तुम्ही सांगताय स्वस्त असू शकते म्हणून. आणि पन्नास रुपये दीड किलो ऑरेंज.
ड्रेसला पण मॅचिंग झालं.
आणि लसूण आणला मी शंभर रुपयाला अर्धा किलो. हाच लसूण तिकडे की नाही म्हणजे लई भारी आहे असं म्हणणार नाही मी, पण हाच लसूण तिकडं चारशे रुपये किलो आहे. मी काय अशी कोल्हापूरची तुलना नाही करत आहे, पण म्हणजे तिकडचं भाज्या तिकडचं ते सगळं वेगळंच आहे म्हणा. आणि हे डॉलूसाठी चप्पल आणलेत मी आमच्या, गाजरच आहेत. आणि आवळे आणलेत बरं का, आवळे आवळे आता शेवटचे आवळे आहे सीझनचे, तर आता आवळ्याचं लोणचं करूया. मोरावळा काय माहीत नाही, मोरावळा मी जो बनवलेला तो संपला, सोहमला दिलाय. आणि भाज्यांचे दर सांगते मी तुम्हाला पटापटा. हे आहे तीस रुपयाचं फ्लावर, मिरच्या आहेत पंधरा रुपये पाव किलो, मिरच्या पण चांगल्या आहेत. आणि टोमॅटो आहे तिकडं तीस रुपये किलो, मी तीस रुपये किलो आणले. चांगलेवाले अजून पण नाही, हे चाळीसचे आणले मी, हे दुसरेवाले जरा ग्रीन आहेत ना, हे तीस रुपयाने आणले मी. आणि द्राक्षे आणले साठ रुपये किलोनं. आणि बघितलं तुम्ही मागच्या एका माझ्या कोल्हापूरच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की तिथं आम्ही द्राक्ष तिच्याकडून ती चाळीस रुपये पाव सांगत होती, आम्ही शंभर रुपयाला किलो आणले होते. आणि हे इथं मी साठ रुपयाला किलो आणलेत, पण ते सोनाका द्राक्ष होते बरं का, ते चांगले होते म्हणजे अजून चवीला. आणि काकडी आणली मी चाळीस रुपये किलो. असं सगळा बाजार आणलाय आज जाऊन. आणि साहेब आमचे गेलेले गाडीवरून जरा आणायला मला. आणि मटर पन्नास रुपये किलो मटर. काहीच्या काहीच भाव सांगतात उगाच भाज्यांचे. तिथं मला वाटतं मोठ्या मार्केटला भाज्या स्वस्त असाव्यात, पण आजूबाजूला थोड्या महाग आहेत. आणि फरसबी आणलेली आहे. बावच्या तर म्हणजे आपलं काय म्हणायचं याला, बावचीला म्हणजे कोल्हापूर साईडला बावचेच म्हणतात, गवार गवार हा गवार वीस रुपये पाव आहे.
गवार गवार.
आणि हे जे आपले बीन्स आहेत ते वीस रुपयाचे अर्धा किलो. कोवळे आहेत बघा, चांगले आहेत, असं नाही की खराब आहेत, चांगले आहेत कोवळे.
आता फ्रूटचं पण सांगितलं ना, फ्रूट आणि अन अननस काय सॉरी अनार आहे. अनार म्हणजे आपलं डाळिंब मराठीमध्ये. हे एकशे वीस रुपये किलो हे आणलेलं आहे मी सगळं. आणि कोथिंबीर पंधरा रुपयाची आणि कढीपत्ता आपल्याकडं माहिती आहे मुंबईला असाच देतात. <laughs> असं झाले अशापैकी असं आणलेलं आहे. आता बटाट्याची आमटी झाले करून, आता आम्ही जेवतो थोडंसं आणि मग नंतर थोडंसं आवरते मी, कारण की लेट झालं आहे. आणि येताना मस्त पाणीपुरी मी खाऊन आले. त्यांना बोलले तुम्ही खाताय काय, त्यांनी म्हणले की नाही माझी मुंबईची भारी असते, इथं काही चांगली नसते. <laughs> आता कुठनं आणायची मुंबईची. आणि हे डॉलूसाठी मी चप्पल आणले, काय माहिती तिला आवडतात की नाही. असलेच मागत होती का होती हां. चप्पलचे रेट सांगते तुम्हाला. हे चप्पल शंभर रुपयाचे नवीन आहेत म्हणून इथे ठेवलेत भाजीजवळ, वापरलेले नाही आहेत. चला मंडळी आधी आम्ही जेवून घेतो आणि तुम्हाला आधी आमटी दाखवते मी कशी झालेली आहे. आणि हा असा सगळा भाजीपाला. तर बघूया आमटी. बटाटे शिजले का? शिजले शिजले. आणि अशीच छान लागते ही बटाट्याची आमटी. थोडे जास्त शिजवायचे, थोडेसे असे दाबून कुस्करायचे म्हणजे की नाही थोडी दाट पण होते आणि छान पण लागते. चला आता कोथिंबीर टाकूया आणि जेवायला घेऊया. हा झाला इकडं भात, सलाद, कांदा आणि टोमॅटो पण काकडी आणि टोमॅटो. या मंडळी जेवायला मी हे असं केलंय, मी ताळ वाटी द्यायला लागते म्हणून चालतंय असं आम्हाला, हे नाही हो. आणि आमच्या साहेबांना चालतं बरं का असं, असं काही वाटीच पाहिजे असं काही नाही आहे. भांडे कशाला जास्त काही करायचे, कधीतरी असं चालतंय, नुसतं डाळ भात असेल.
एक किलो गाजरं आणलेली म्हटलं तर हलवा करून ठेवावा, कारण की फ्रीजमध्ये जर हलवा ठेवला ना तर एक दोन दिवस टिकतो. नेहमी की नाही गा असं किसूनच गाजरं की नाही हलवा करायचा. किसलेल्या गाजरांचा हलवा छान होतो. ते उकडून वगैरे आजकाल कुकरमध्ये आलं आहे ना, त्याचा काही मला फारसा आवडला नाही, मी पण करून बघितलेला. मी छान अशी गाजरं किसून घेतलेत, बारीक किसण्याने किसलेत. आणि आता आपण गाजराचा हलवा बनवूया. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये घातलेलं आहे तूप. आणि तुपामध्ये की नाही पहिल्यांदा मी ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे. ड्रायफ्रूट्स आधीच का तुपाबरोबर भाजून घेतले ना तर छान भाजले पण जातात आणि खाताना पण आपल्याला छान लागतात. आणि त्यानिमित्तानं की नाही वेगळे तळून घालायला लागत नाही ड्रायफ्रूट्स, त्यामुळे मी की नाही पहिल्यांदा तुपामध्ये तळून घेते ड्रायफ्रूट्स. आणि आता गाजरं घातलेली आहे छान किसलेली.
किती भारी दिसतात बघा, कलर तितका छान होता या नाही गाजरांना. असा कलर येईपर्यंत एक पाच दहा मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जर खवाची टेस्ट हवी असेल तर थोडंसं तुम्ही ह्याच्यामध्ये दूध पावडर घालू शकताय, असेल तर घाला, नाही तर नाही घातली तरी चालते. फक्त साईसकट दूध घालायचं, फुल फॅट क्रीम दूध वापरलं ना तर हलवा खूप छान होतो. तुमची काही आणि की वेगळी पद्धत असेल तर नक्की मला सांगा हलवा करण्याची. तर असा छानसा हलवा करून घेतलेला आहे मी, थोडंसं साखर आणि गूळ घालून, आणि थोडासा असा जास्त एकदम आटू द्यायचं नाही, त्याच्यामध्ये थोडासा असा रस असू द्यायचा. नंतर की नाही असं, नंतर असा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर थंड होऊन की नाही तो थोडासा असा एकदम कोरडा पडत नाही. आणि वरून खूप सारे ड्रायफ्रूट्स तुम्ही किसून घालू शकता. अजून तुम्ही बदाम वगैरे तुम्हाला अजून छान वरतून किसून जर कतरण आवडत असेल तर तेही घाला, बनवा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.